हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण कुरकुरीत असे बटाट्याची कापं कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी मोठ्या आकाराचा एक बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तो मी सोलून घेणार आहे. तर बटाटा फ्राय करताना इथे विदाऊट सोलता बटाटा वापरायचा नाही आहे, त्याने क कदाचित कडूसुद्धा होऊ शकतात कापं. आता इथे बटाटा सोलून झालेला आहे. आता आपण याला बारीक बारीक स्लाइस करून घेऊयात. तर इथे बटाट्याची स्लाइस करायचा जो स्लायझर असतो त्याने न करता मी चाकूच्या साहाय्याने करत आहे, कारण त्याने अगदी पातळ होतात आणि आपल्याला पातळ ठेवायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच ही कापं बनवायचे आहे. तर या पद्धतीने जाडसर ठेवायचे आहेत कापं. तर एवढे जाडसर आपण काप करून घेऊयात. आता मी तुम्ही दाखवते त्या पद्धतीने हे करून घ्यायचे आहेत. तर सर्व काप आपण कापून घेऊयात. तर इथे सर्व काप कापून झालेले आहेत. आता आपण याला मसाले लावून घेऊयात. तर एक चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्यानुसार ठेवू शकता. जर तुम्हाला याऐवजी मिरचीचा ठेचा वापरायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ. इथे पिठामध्ये सुद्धा मीठ वापरायचं आहे, त्यामुळे मी ते थोडंसं कमी टाकलेलं आहे. आता हे सर्व आपण बटाट्यांना लावून घेऊयात, चांगल्या प्रकारे चोळून घेऊयात आणि हे पाच मिनटं आपण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पीठ तयार करून घेऊया. तर इथे सर्व मसाले कापांना लागलेले आहे. आता आपण पीठ तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका डिशमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा मी रवा टाकणार आहे कुरकुरीतपणा येण्यासाठी. जसं आपण मच्छी फ्राय करण्यासाठी वापरतो तसंच आपल्याला इथे पीठ तयार करायचं आहे. तर इथे थोडासा रवा म्हणजे साधारण दोन चम्मच मी रवा वापरलेला आहे. त्यानंतर एक चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व जे मसाले आहेत ते आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. हे सगळे आपण मिक्स केल्यानंतर आपण तवा तापत ठेवूयात. तवा चांगला तापल्यावरती त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर इथे मसाला आपला तयार झालेला आहे. तर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा चांगला तापला आहे. आता याच्यामध्ये मी तेल ओतून घेणार आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आहे पूर्ण तव्याला. पलिताच्या साहाय्याने मी ते तेल सगळं पसरवून घेतलेलं आहे, जेणेकरून तेल सगळीकडे लागेल, कुठे कमी कुठे जास्त होणार नाही आणि आपली कापं चांगली खरपूस भाजली जातील.
तर तवा चांगला तापलेला आहे. आता आपण एक एक काप असं पिठामध्ये चांगलं बुडवून घेऊयात. सगळीकडे पीठ चांगलं लागलं पाहिजे. अशा प्रकारे पिठामध्ये झाल्यानंतर बुडवून आपण तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकून देऊयात. तर अशा प्रकारे आपण सर्व जे कापं आहेत ते आपण याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी सर्व कापं अशी फ्राय करण्यासाठी ठेवलेली आहेत. तर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही आधी खालच्या साईडने फ्राय करून घ्यायचे आहेत, त्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे ही कापं एका साईडने फ्राय करून झालेले आहेत. आपण आता यांना पलटी करून घेऊयात, जेणेकरून वरची साईडसुद्धा चांगली फ्राय होईल. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने ही कापं चांगल्या प्रकारे फ्राय झालेली आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.